नमस्कार मित्रो हो, मागील एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली होती की याच शैक्षणिक वर्षापासून राज्यातील मुलींना मोफत शिक्षण मिळणार अशी माहिती राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी एका कार्यक्रमामध्ये दिलेली होती. तर मित्रो हो, खरंच या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील मुलींना उच्च शिक्षण हे मोफत मिळणार का, या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार का याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील विविध इमारतीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावेळेस घोषणा केलेली होती की राज्यातील ज्या कुटुंबांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील राज्यातील मुलींना मोफत शिक्षण हे मिळणार आहे. यामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, डिग्री, डिप्लोमा यासारख्या 642 कोर्सेसचा समावेश असणार आहे आणि राज्यातील जवळपास 20 लाख मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा लाभ मिळणार आहे. मित्रो, आता 12वीचा निकाल लागलेला आहे, त्यामुळे पुढील उच्च शिक्षण घेण्यासाठी मुलांची लगबग सुरू आहे. तर याच शैक्षणिक वर्षापासून 12वी पास मुलींना पुढील उच्च शिक्षण हे मोफत मिळणार आहे का? तर मित्रो हो, उच्च शिक्षण मंत्र्यांनी जी घोषणा केलेली होती त्यासंबंधीचा निर्णय यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमिती बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता त्यावर अंतिम निर्णय जो आहे तो मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये होणार आहे. सध्या मित्र हो, लोकसभेची आचारसंहिता सुरू आहे. ही आचारसंहिता संपल्यानंतर पहिली जी मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक पार पडेल या बैठकीमध्ये याविषयी निर्णय घेण्याची शक्यता आहे. मित्र हो, कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर याविषयीचा सविस्तर शासन निर्णय शासनाकडून निर्गमित केला जाईल. त्यानंतर मित्र आपल्याला समजणार आहे की याच शैक्षणिक वर्षापासून राज्यातील कोणत्या मुलींना मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे, यासाठीची पात्रता, अटी शर्ती काय असणार आहेत. मित्रो, या संदर्भात काय नेमका निर्णय घेतला जातोय याकडे आपलं लक्ष असणार आहे. मित्रो, या संदर्भात पुढील जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रो, पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास मिळण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.